नमस्कार, राम राम. मी विनोद राठोड. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं फार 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 मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, रिसेंटली जर विचार केला तर खेळासाठी, क्रीडा क्षेत्रासाठी वेगवेगळे पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत केंद्र सरकारमार्फत, राज्य सरकारमार्फत. तर हे जे पुरस्कार आहे हे कोणत्या कोणत्या क्षेत्रासाठी दिले जातात? जसं की अर्जुन पुरस्कार आहे तो कशासाठी दिला जातो, कुणाला दिला हे तर आपल्याला माहिती आहे, परंतु अर्जुन पुरस्कार, द्रोणाचार्य पुरस्कार हे कशासाठी दिले जातात ते आपल्याला बघायचं आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून चालू घडामोडी फार आणि फार महत्त्वाचा विषय आहे सगळ्या परीक्षांसाठी. लेक्चर शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. नवीन जे विद्यार्थी असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. ओके, तर बघा आता क्रीडा क्षेत्रातील महत्त्वाचे पुरस्कार कोणत्या कामगिरीसाठी कोणते पुरस्कार दिले जातात याच्याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती ही बघायची आहे. तर त्याच्यामध्ये बघा नंबर एकचं जे आहे, तर नंबर एकचं जो पुरस्कार आहे तो नंबर एकचा पुरस्कार आहे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे या पुरस्काराचं जुनं नाव काय होतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार क्रीडा क्षेत्रातील भारतातील सर्वोच्च पुरस्कार. मागील चार वर्षात एखाद्या खेळाडूने क्रीडा क्षेत्रात केलेली नेत्रदीपक कामगिरी याची सुरुवात एकोणीसशे ब्याण्णव पासून झालेली आहे. गेल्या चार पाच वर्षामध्ये क्रीडा क्षेत्रात ज्या खेळाडूने चांगली कामगिरी केलेली आहे त्या खेळाडूला हा पुरस्कार दिला जातो. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये याची सुरुवात झालेली आहे. मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे तुम्ही की हा जो पुरस्कार आहे पहिल्यांदा कुणाला मिळालेला आहे, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं याचं. आणि दोन हजार तेवीसमध्ये बघा आता कुणाला हा पुरस्कार मिळालेला आहे. रिसेंटली सात्विक साईराज रंकीरेड्डी बॅडमिंटनसाठी आणि चिराग शेट्टी बॅडमिंटनसाठी यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. नंतर बघा अर्जुन पुरस्कार, हे बघितलं आपण आता मेजर ध्यानचंद, पुढचा पुरस्कार आहे अर्जुन पुरस्कार. क्रीडा क्षेत्रातील दुसऱ्या क्रमांकाचा हा पुरस्कार आहे. मागील चार वर्षात खेळाडूची चांग चांगली कामगिरी, नेतृत्व, खेळाडू वृत्ती आणि शिस्तीची भावना दर्शविणे ह्या क्रायटेरियासाठी हा पुरस्कार दिला जातो. याच्यामध्ये बघा सुरुवात एकोणीसशे एकसष्ट पासून आहे याची. मोहम्मद शामी वर्ल्ड कपमध्ये तुफान कामगिरी केल्यामुळे मोहम्मद शामी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे दोन हजार तेवीस. पवन कुमार कबड्डी, सुनील कुमार कुस्ती, सुशीला चानू हॉकी यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आपण मेजर ध्यानचंद आणि अर्जुन पुरस्कार असे दोन पुरस्कार आपण बघितलेले आहेत. आता पुढचे पुरस्कार बघू आपण कोणते आहेत ते. पुढचा पुरस्कार आहे तुमचा द्रोणाचार्य पुरस्कार. द्रोणाचार्य पुरस्कार, तर बघा द्रोणाचार्य पुरस्कार कशासाठी दिला जातो? आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये खेळाडूंना उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी प्रशिक्षण देणाऱ्या प्रशिक्षकांना, म्हणजे कुणाला? कोच.
कोचला हा पुरस्कार दिला जातो, द्रोणाचार्य पुरस्कार, हे लक्षात ठेवा. सुरुवात आहे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून. नंतर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार, मेजर ध्यानचंद वेगळं आणि ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार वेगळं, दोघांमध्ये फरक समजून घ्यायचा आहे. चांगली कामगिरी करून क्रीडा क्षेत्रात योगदान आणि नि-, निवृत्तीनंतरही क्रीडा क्षेत्रात सातत्याने योगदान देणाऱ्या खेळाडूंचा सन्मान केला जातो ह्या पुरस्कारामार्फत. सुरुवात झालेली आहे दोन हजार दोन मध्ये याची सुरुवात. आणि शेवटचा पुरस्कार आहे मौलाना अब्दुल कलाम आझाद करंडक पुरस्कार. आंतरराष्ट्-, आंतर विद्यापीठ स्पर्धेमध्ये सर्वोच्च कामगिरी करणाऱ्या विद्यापीठास, म्हणजे युनिव्हर्सिटीची ज्या स्पर्धा होत असतात त्याच्यामध्ये सर्वोच्च कामगिरी करणाऱ्या युनिव्हर्सिटीला हा पुरस्कार दिला जातो. सुरुवात आहे एकोणीसशे छप्पन सत्तावन्नमध्ये याची सुरुवाती झालेली आहे. मित्रांनो, फार महत्त्वाचे ही क्रीडा पुरस्कार आहे, ते सगळे आपण बघितलेले आहे, कोणते कोणते पुरस्कार आहे ते. आपलं Telegram चॅनल आहे, वेगवेगळ्या माहितीसाठी सगळ्यांनी Telegram चॅनल जॉईन करायचं आहे. त्यानंतर आपलं व्हॉट्सअपचं सुद्धा चॅनल आहे, तेही चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी लिंक दिलेली आहे आणि व्हिडिओ तुम्ही तुम्ही शेवटपर्यंत बघितला म्हणून फार सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद.